पहलगाममध्ये जे झालं तो देशावरचा हल्ला आहे. या हल्ल्यामध्ये धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. देशवासीय म्हणून आपल्याला एकत्र यावं लागेल. पहलगाम हल्ल्यावर शरद पवारांनी प्रथमच प्रतिक्रिया दिलेली आहे. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला अशा आशयाची फलकबाजी शिवसेना भवन परिसरात करण्यात आलेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना उपमुख्यमंत्री शिंदेंनी मोठ्या प्रमाणात मदत केली होती. शिंदेंच्या याच मदत कार्याचं कौतुक म्हणून ही बॅनरबाजी करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानाच्या वतीने ही फलकबाजी करण्यात आली आहे. दादरच्या शिवसेना भवनाजवळ दोन तरुणांकडून बॅनरबाजी करण्यात आली. बॅनरवर ठाकरे नावाची दहशत असा उल्लेख होता. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची इच्छा या बॅनरच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आली. सेना भवनाच्या गेटवर बॅनर पकडून उभ्या असलेल्या तरुणांचा फोटो सध्या समोर आलेला आहे. मिठागर जागेच्या एस आर ए उभारलेल्या फलकावर मुलुंडवासियांनी संताप व्यक्त केलेला होता. या फलकामध्ये ही जागा सरकारच्या मालकीची असून त्यावर अतिक्रमण केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा दिलेला आहे. आता गुगल पे वरून तुम्ही पर्सनल लोन घेऊ शकता. गुगल पे दहा लाखांपर्यंत पर्सनल लोन देणार आहे. कोणत्याही कागदपत्रांशिवाय पर्सनल लोन मिळणार आहे. तुमच्या बँक खात्यातून ई एम I payment कापलं जाणार आहे.